काँग्रेसचे नेते नारायण राणे यांनी शनिवारी कुडाळात पत्रकार परिषद घेऊन पालकमंत्री दीपक केसरकर आणि भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रमोद जठार यांच्यावर हल्लाबोल केला. माझ्यावर टीका करणाऱ्यांची लायकी आहे का, असा संतप्त सवाल करत जास्त बोललात तर कुंडली बाहेर काढेन असा सणसणीत इशारा नारायण राणे यांनी दिला. कुडाळ येथे पत्रकार परिषद घेऊन काँग्रेस नेते नारायण राणे यांनी विरोधकांचा समाचार घेतला. कणकवली शहरातल्या लोकांची बाजू घेतल्याने जठारांच्या पोटात दुखतंय. आपला हॉटेल चौपदरीकरणात अडचणीत असेल तर हिंमत असेल तर तोडाच, असा इशारा राणेंनी दिला. मुंबईत दलाली करणारे एकदा चुकून आमदार झाले अशी बोचरी टीका जठारांवर केली.
टेंडर न काढता आलेल्या अर्जावर कोण म्हणतं 60 पार्किंग देतो, 80 पार्किंग बसतात आणि हा जो प्रस्ताव आला आहे त्यांचे 40 का 48 आहे. आणि म्हणून शहरातल्या लोकांच्या हिताची बाजू घेतली म्हणून जठारांच्या पोटात दुखत आहे आणि शिवची बाजू, अधिकाऱ्याची बाजू घेतली. त्यांनी त्याच्यावर एक सांगितलं की आकसाने काम करू नये अमुक तमुक, आणि म्हणाले की नारायण राणे, आम्ही जर आकसाने काम केलं असतं तर नारायण राणेंचं आलिशान हॉटेल तोडलं गेलं असतं चौपदरीकरण. अजूनही तोडा ना म्हणा, माझी काय हरकत नाही, कायद्यात असेल तर उद्या तोडा, मी कोणाला वाचवायला जाणार नाही मी. त्यामुळे हिंमत असेल तर तोडून दाखवा, सरकार तुमचं आहे, तोडून दाखवा, माझी काय हरकत नाही. एकाही मंत्र्याला आणि अधिकाऱ्याला मी फोन केला ना काही अरे नितेश राणेने विरोधक म्हणून मैदान सोडून पळ न काढता विरोधकाची भूमिका बजवावी हे मार्गदर्शन करतायत. त्यांनी मलाही केलं, नितेशला केलं. कोण आहेत ते? मुंबईत दलाल आहे, दलाली करतात.
शिवसेना भाजपवाले सध्या हप्ता घेण्याचे एकमेव काम जिल्ह्यात करीत आहेत. पालकमंत्री दीपक केसरकर हे फुकटचे श्रेय लाटत आहेत. कोणतेही विकासाचे काम केले नसताना मेडिकल कॉलेजचे स्वप्न पाहणाऱ्या केसरकरांनी पहिल्यांदा एखादी बालवाडी बांधून दाखवावी असा इशारा राणेंनी दिला.
त्यांनी एक मागणी केली मुख्यमंत्र्यांकडे, अतिशय चांगली. आतापर्यंत जे रिझल्ट लागले 12वी आणि 10वीचे, 100% मुलांनी मार्क मिळवले, 90च्या वर मिळवले, सगळे केसरकरमुळे. काय शैक्षणिक काम आहे हो त्यांचं सुंदर. किती बालवाड्या, किती प्राथमिक शाळा, किती माध्यमिक शाळा, किती कॉलेज काढली. मुख्यमंत्र्यांकडे काय मागितलं? मेडिकल कॉलेज द्या. म्हणजे विद्यार्थी मोठ्या प्रमाणात पास करून घ्यायला माझं श्रेय आहे, मी मागणी करतो मेडिकल कॉलेज द्या. अहो मागा ना, घ्या ना, तुमचं सरकार आहे, आणा. नसेल तर तुम्ही बांधा, आधी बालवाडी बांध आणि मग मेडिकल कॉलेजचा उच्चार कर. कायदा आणि सुव्यवस्थेचा बोजबारा जिल्ह्यात, विकास कामं ठप्प. तुम्ही सांगा पत्रकार माझ्या मित्रांनो, माझी विनंती तुम्हाला, या 3 वर्षामध्ये सीवर्डचं काय झालं? एक दगड इकडचा इकडे ठेवला, 1 एकर जागा एक्विशन केली नाही 3 वर्षात. विमानतळाचं काय झालं? मेडिकल कॉलेज करा, फॅक्टरी आणा, मी सुरू केले काम पूर्ण करा आणि मग बोला ना. पण हे समदुःखी लोक माझ्यामुळे डाळ शिजत नसल्यामुळे समदुःखी एकत्र झाले आहेत आणि रडायचं काम करतायत माझ्या नावाने.